कणकवली भारतीय जनता पार्टी आयोजित कणकवली पर्यटन महोत्सव 2025ची जय्यत तयारी करण्यात आली असून कणकवली नरडवे चौकात भव्य असे प्रवेशद्वार व नरडवे रोड परिसरात विद्युत रोषणाईने या पर्यटन महोत्सवाची एंट्री लक्षवेधी करण्यात आली आहे. या महोत्सवाच्या तयारीचा बुधवारी प्रत्यक्ष जागेवर भेट देत माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी आढावा घेतला. या महोत्सवाच्या निमित्ताने देशभरातील दिग्गज कलाकार या पर्यटन महोत्सवाला उपस्थित राहणार आहेत व या निमित्ताने कोणतीही कसर राहू नये याकरता माजी नगराध्यक्ष समीर नलावडे व त्यांची टीम प्रयत्न करत आहे. तब्बल 70 स्टॉल या महोत्सवानिमित्त लागले असून या महोत्सवाच्या शुभारंभ प्रसंगी सुप्रसिद्ध गायक इंडियन आयडॉल विजेता सलमान अली हे उपस्थित राहणार आहेत. यांच्या गाण्यांचा जलवा कणकवलीकर यांना अनुभवता येणार आहे. उद्या गुरुवार 9 जानेवारी रोजी रात्री या पर्यटन महोत्सवाचा शुभारंभ होणार आहे. या शुभारंभ प्रसंगी राज्याचे मत्स्योद्योग व बंदर विकास मंत्री नितेश राणे, आमदार निलेश राणे, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष गोट्या सावंत, तालुका अध्यक्ष मिलिंद मर, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री यांच्यासह अन्य उपस्थित राहणार असल्याची माहिती माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी दिली. यावेळी माजी गटनेते संजय कामतेकर, माजी उपनगराध्यक्ष रवींद्र गायकवाड, किशोर राणे, माजी नगरसेवक विराज भोसले, अभिजित मुसळे, चारुदत्त साटम, राज नलावडे, राजा पाटकर, नवराज झेमने आदी उपस्थित होते. पहा कसा होणार आहे हा पर्यटन महोत्सव, याबाबत माहिती दिली आहे समीर नलावडे यांनी.
कणकवली पर्यटन महोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे, आढावा घेतलाय, काय सांगाल नेमकी कितपत आली आहे तयारी आणि काय कोण कोण कलाकार येणार आणि उद्या किती वाजता उद्घाटन होणार?
आपण आता पाहिलं असेल की जवळजवळ तयारी संपत आलेली आहे. उद्या थोडंसं काम बाकी आहे. आपल्या पर्यटन महोत्सवाचं उद्घाटन उद्या होणार आहे आणि उद्या उद्घाटन होत असताना पहिली शोभायात्रा आहे जी पटकीदेवी मंदिरपासून सायंकाळी 4-4:30ला निघेल. पटकीदेवी मंदिरपासून ढालकाठीकडून आप्पासाहेब पटवर्धन चौकातून नाका चौकातून इथे शोभायात्रा येईल. त्या शोभायात्रेमध्ये 17 वार्डातले 17 चित्ररथ असतील, ढोल पथक आहे आणि वाजत गाजत कणकवली शहरामधून वाजत गाजत या कार्यक्रमस्थळी येईल. कार्यक्रमस्थळी आल्यानंतर फूड फेस्टिवलचं उद्घाटन होईल.
फूड फेस्टिवलचं उद्घाटन झाल्यानंतर रात्र 8 वाजता सलमान अलीचा कार्यक्रम आहे. जो सिंगर सलमान अली ज्याने इंडियन आयडलमध्ये प्रथम क्रमांक कमवला होता तो आपल्या ऑर्केस्ट्रा सहित येतोय. आणि त्याच्यानंतर अर्ध्या तासासाठी कार्यक्रम थांबून कार्यक्रमाचं उद्घाटन आपले कॅबिनेट मंत्री नितेशजी राणे साहेब आणि kudal मालवणचे आमदार निलेशजी राणे साहेब यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल. उद्घाटन संपल्यानंतर पुन्हा कार्यक्रमाला सुरुवात होईल. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण स्थानिक कलाकारांना वाव दिलेला आहे. जवळजवळ 250 कलाकार आहेत. सुहास वरुणकर, हरिभाऊ भिशे, 250 कलाकारांसहित हा कार्यक्रम होणार आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी सायली कांबळे हिचा कार्यक्रम होईल आणि चौथ्या दिवशी पवनदीप आणि अरुणीचा असा भव्य कार्यक्रम होणार आहे. आणि या कार्यक्रमाच्या समारोपला खासदार राणे साहेब येणार आहेत आणि त्यांच्या शुभ हस्ते समारोप.
गेले अनेक वर्ष हा पर्यटन महोत्सव आपण चालू ठेवला आहे. गेले अनेक वर्ष पर्यटन महोत्सवाच्या निमित्ताने वेगवेगळे दिग्गज कलाकार आणले जात आहेत. तर या वर्षी सुद्धा हे कलाकार, दिग्गज कलाकार आणले जात आहेत. तर तुमचं नेमकं नगरपंचायतची निवडणूक नसताना किंवा एकूण सातत्यपूर्ण ही जी वाटचाल आहे पर्यटन महोत्सवाची, ती नेमकी जनतेशी काय बांधिलकी असणार आहे याच्याशी यापुढे आणि काय भूमिका असणार त्याची?
सत्ता नसली तरी आपण बघितलं, आपण 2 वर्ष कार्यक्रम करतोय. त्याच्यामुळे राणे साहेबांनी सांगितलेलं आहे की देऊ शब्द तो पूर्ण करू. सत्ता नसताना देखील आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलंय. याच्यावरूनच ओळखा की जनतेशी आमची नाळ कशी जोडलेली आहे. त्याच्यामुळे असे कार्यक्रम होत राहतील. कणकवली शहरातील जनतेला त्याचा आस्वाद घेता येईल.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.